माते सुखाचं ठेव, माते सुखाचं ठेव. चल जय हरी जय.
राम राम, जय हरी जय हरी. मग आज सकाळ सकाळ जोडी
काय नाही डेपुटी, हे आला म्हणला दर्शन, म्हणलं चला सकाळ सकाळी दर्शन होईल. आणि सकाळी दर्शन घेतलं ना देवाचं, दिवस आनंदात जातो.
दिवसभर एकदम भारी. काय आलं, सकाळी गेलो गडबडीत, माझ्याकडून दर्शनाला येणं नाही झालं. बँकेचं काम केलं आणि मला चला दर्शन घ्यावं आणि मग घरी जेवायला जावं.
बर बर चालतंय, घ्या दर्शन घ्या.
सर ओके, हा ये.
हा
आई जगदंबे.
हा ती डेपुटीची आहे.
डेप्युटीची
पैसे हे.
जय रे जय जगदंबा माता.
डेप्युटी उशीर गेला.
उशीर झाला आज, तुला बी उशीर झाला.
हा चल येऊ का जरा गडबड आहे.
हा ये. अरे पिशवी मोकळी येतले पैसे कुठे गेले? 50,000 रुपये. अरे बापरे, 50,000 रुपये कुठे गेले? काय करता रे?
गेम खेळतोय.
ठीक आहे, मी इथे पिशवी ठेवली होती, याच्यात 50,000 रुपये होते आपले.
हा. हा.
तुम्ही घेतले का कोणी?
पिशीत पैसे आणि बाई काय डेपुटी.
ते मला नको सांगू, मला अक्कल शिकू नको. मला काय पुढं कशात आणायचे पैसे? तुम्ही तिथं पैसे घेतले मला सांगा.
नाही, मी नाही घेतले.
नाही नाही, आम्ही नाही घेतले खरंच.
मग पैसे काय पुढं झाले इथले इथं लगेच? आता नुसतं दर्शन करून बाहेर आलो मी.
काय माहिती भाऊ कुठं गेले. अण्णा, आबा, शामराव दिसल्यासारखं वाटलं भाऊ मला इथं.
हं. अरे ते गेले, पण दुसरं तुम्ही आधी बसले होते ना.
अहो आम्ही नाही घेतले, खिसे चेक करा भाऊ, खोटं वाटतं तर बघा.
मी काय घेऊ तुमचे पैसे?
खरं सांग ना, आपले चेष्टा करू नको, घरचे पैसे आहेत आपल्या, मला भरायचे पैसे.
नाही राव, नाही घेतले डेपुटी. या खरंच नाही घेतले मी.
तिथं तिथं पाहिलं की नाही तुम्ही?
मग कोण नेले पैसे? सगळं पाहिलं, पिशीत पैसे होते का? पिशीतले पैसे वर काय उडून पडले काय?
ते शामराव चेष्टा केली काय नव्हतं तुमच्याबरोबर.
शामराव,
अशी कुठे चेष्टा करते का, येणार आहे का?
शामराव.
हा अनिल भाऊ, यंदा आहे ना पाऊस आपल्याला खरंच चांगला झाला. म्हणजे काय झालं, जो परतीचा येत असतो का त्याच्या आधी सुरू झाला.
तो आधीच सुरू झाला.
हा म्हणजे अडचण नाही आता पिका पाण्याला आपल्या, हे की नाही?
शामराव कम गडबड झालं बाहेर?
बरं बरं, हा या या अनिल भाऊ या.
होय गडबडीत पैसे पैसे दे चल,
काही पैसे
पैशातले पैसे दे, चेष्टा करू नको.
डेपुटी, तुमच्या पिशीतले पैसे मी काय घेऊ?
कशाला घेऊ म्हणजे मंदिरात तिथं मी पैसे ठेवले तर आता बाहेरच्या बाहेर दर्शन करून आला, चेष्टा केली, दे ना पैसे.
अहो डेपुटी शपथ नाही, मी काय घेऊ तुमची चेष्टा करू सांगा बरं. मी अहो मी तुमच्या समोर मी काय केलं, आलो मंदिरात दर्शन घेतलं, गडबड होती म्हणून आलो, पाहुणे भेटले म्हणून 2 मिनिटं बोलत होतो.
आता माझ्या पाठीला डोळे आहेत का? तू मागच्या कधी आलता, माया कवा पिशी पैसे गेला, कवा पैसे उचलले ते दिना.
अहो डेपुटी खरंच खरंच नाही घेतले मी, तुमची चेष्टा मी काय करू सांगा बरं. अहो माझ्या आधी तर ती हे होती तिथं आपले अण्णा ना आबा, ते मला क्रॉस झाले तिथं मी दर्शन घेत असताना, त्यांना विचारलं का तुम्ही?
अण्णा आबाला त्यांना ते पैसे घेते का? दे ना, नको चेष्टा करू.
अहो डेपुटी खरंच नाही, अहो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना राव, मी काय चोट्टाय का?
अरे मग पैसे गेले कुठं?
अहो तुम्ही पण पिशीत पैसे ठेवून काय जायचं बरं तिकडे मंदिरात?
अरे मी आता बँकेतून आलो, 50,000 रुपये होते, बंडल तिथे ठेवला, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो निसता, आणि तेवढ्या ह्याच्यात हा 50,000 रुपये होते.
50,000 रुपये नाही हो डेपुटी, मी पिशीकडे सुद्धा पाहिलं नाही राव, मी आलो दर्शन घेतलं लगेच बाहेर आलो मी.
मग आता तू नाही म्हणतोय, त्या ठिकाणी ते बी नाही म्हणते, मग ती दुसरं आलंय कोण?
तुम्ही पहा बा, तुम्ही आता अण्णा आबाला विचारून पहा, मग आता मी तरी काय सांगू.
अण्णा आबा पैसे घेते का? येडा आहे काय? अरे काय चटकीचा खेळ झाला बोल की आजच्या त्याच्या पैसे गायब झाले. हे बघा श्यामा, तू पैसे जास्त करू नका.
तुम्ही आणले होते ना बँकेतून? तुम्ही बँकेतून आणले होते का पण नक्की?
मग 50,000 रुपये होते, खोटं बोलतो काय मी?
तसं नाही हो, म्हणजे बँकेत तर राहिले नाही ना.
नाही रे, बँकेत कसं राहते? देवाच्या दारात खोटं बोलन का मी?
नाही तुम्ही नाही खोटं बोलायचं, पण मी काय चोरी करू द्यावा जरा सांगा बरं. अहो असं कसं हो, नाही हो.
ते पाहुणा कोण होता मागाशी, ते आता आलती काय?
नाही नाही ते बाहेर भेटले मला.
तर जाय तू आता, पैसे गेले कुठं हो माय?
अवघड बोटी पुटीचं.
बसले का अण्णा?
हा बस ना डेपोटी बस.
अण्णा मगाशी तुम्ही दर्शनाला नव्हतं आलो का मी?
हा.
दर्शन करायला आत घुसलो आणि बाहेर पिशी ठेवली होती, त्याच्यात 50,000 रुपये होते.
अरे 50,000 रुपये ह्या पिशवीत?
हा हा हा, मी बाहेर आलो बघितलं तर 50,000 रुपये गायब. कोण दुसरं गेलं तर तुमच्या आधी इकडून?
नाही बा, आम्ही दोघं, दुसरं तर कोण दिसलं नाही भाऊ, जाताना नाही येताना नाही.
नाही का?
अरे नामदेवा, ह्या पिशवीत 50,000 रुपये आणि असे ठेवले तो.
आता आपल्या गावात काय चोर आहेत का? मी बँकेतून काढून आलो तसं दर्शन घ्यायचं विसरलो तो, पण दर्शनाला आत गेलो पिशी बाहेर ठेवली.
अरे नाही नाही नाही, पैशाचं काम आहे रे. आता काय, आता कोणाचा संशय घेणार तू? बघ आम्ही तर नाही बाबा घेतले बाबा, आणि जपत जा रे पैशाला.
नाही हो, तुमच्यावर कशाला मी हे करतोय. त्या डिग्यान ते होते, ते नाही म्हणले, चेष्टा केली. मला शामरावचा संशय आला, पण शामराव बी नाही म्हणतोय. आले काय खेळ झाला बा पैशाचा. पर जाऊ द्या.
अरे एवढी मोठी रक्कम खिशात ठेवायची, नीट जपायचं त्याला.
हा ना, काय हो मा आता ना आता चटकेचा खेळ झाल्यावर जाऊ का मग?
काय तू ना नामदेवा पैसे.
चाल.
हा जा बघ भाऊ, शोध कुठं मिळत्यात का.
हा
अरे काय डेप्युटी, लय पाय पाय आज
काय नाही, तुमच्याकडे चाललो होतो.
माझ्याकडं काय काम आहे?
हा काय मग दर्शनाला आलतो ना देवीच्या, तेव्हा मी काय केलं, 50,000 रुपये ह्या पिशवीमध्ये होते, ते बाहेर बाकडं ठेवली ना, आत दर्शनाला गेलो.
हा हा, 50,000 आणि या पिशवीत?
हा ना, आणि बाहेर येऊन बघत होतो 50,000 रुपये गायब.
अशा पिशवीत ठेवतात का 50,000 रुपये?
अहो त्याला काय पिशवी, काय त्याला काय लय मोठी पिशवी लागते काय?
मोबाईल आहे ना, ऑनलाईन केलेलं आहे ना सगळं काम, मग का कशाला ठेवायचे असे पैसे?
मोबाईल आहे ना, अहो ऑनलाईन आहे, मला गरज होती, मला गरज होती कॅशची म्हणून आणले होते राव. आता ते टिकेला त्यांना विचारले, ते बसले होते, ते म्हणले आम्ही नाही घेतले.
नाही नाही, आम्ही कशाला घ्यावा बाबा तुमचे पैसे?
शामराव म्हणतो अहो नाही तुमच्या, तुम्हाला नाही म्हणत मी, तुम्ही बघितले कोणी घेतलेले वगैरे.
नाही नाही, आपण काय पाहिले नाही काय नाही.
आईला आता काय करावं हे ना, हे झालं भाऊ.
सांभाळीत जा जरा पैसे बिशे.
हा ना, हा या.
हा येऊ का? जरा जपून इथून पुढं.
हा
डेपुटी हो भेटले का पैसे?
हा नाही ना भाऊ, सगळं दोन चार जणांना विचारलं, अण्णाला विचारलं, आबाला विचारलं, ठीक आहे ते बी नाही म्हणते, तू बी नाही म्हणला. काय कुठं गेले रे एवढ्या एवढ्या पैसे? हा
माझ्या समोर तर ते तेवढेच होते बा. मग मी काय म्हणतो,
काय?
आपल्या मंदिरात कॅमेरे आहेत ना, CCTV.
अरे हा हा हा, माझ्या डोक्यातच कसं नाही आलं बघ ना, पैशाच्या गणगणीमध्ये माझ्या डोक्यातच नाही आलं.
मग हा तुम्ही त्या पैशाच्या गणगणित असं होतं माणसाच्या लक्षात येत नाही.
आपण कॅमेरे बसलेले आहेत ना कॅमेऱ्यातलं.
मग आता तुम्हाला सांगतो, चोर आहे ना असा अलगद सापडून आपल्याला.
हा ना राव, मी म्हणतो आणि मी इकडं उगा हिंडत बसलो गावानी.
चला मंदिरात तुम्ही. डेपुटी वाटलं नव्हतं राव पण अण्णा ना आबा असं करते म्हणून.
हा हे बघा, आता एक काम करा, ती माझ्या पद्धतीने मी हँडल करतो बरं का, काय करायचं ते तुम्ही, मी करेन ना काय करायचं ते.
हो म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे जाणार नाही का पैसे मागायला?
तुम्ही अजिबात कुठं गावात बोबाटा झाला नाही पाहिजे. आणि जर गावात कुठं कळालं हे कोणी काय घेतलेत पैसे काय, तर माहीत वाईट नाही मग, बरं का?
नाही नाही, आम्ही नाही सांगत.
हा बरं का, तुम्ही दोघांनी, तुम्ही कुठं बोबाटा करायचं नाही. शामराव तुम्ही शब्द बोललो, चला बघू तुम्ही माझ्या लेवलला. चल जाऊ.
राम राम.
राम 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 राम. बस.
डेपुटी
हा
नाराज वाटतोय चेहऱ्याहून.
काय नाही, नाराज नाही, बसलो. काय नाराज काय नाही,
बसले
पण वाटत आहे आज मला असं जरा उदास वाटतोय. काही झालंय का?
नाही नाही नाराज काहीच नाही अण्णा, नाही
काय झालं नाही ना?
अस्वस्थ वगैरे असं काही वाटतंय का?
काय नाही, थोडं जरा कणकण जाणवत होती, बसलो होतो थोडं, म्हणलं जरा बसावं निवांत, आणि एकांतात बसलं जरा बरं वाटतं. काही नाही काही चालूच असते आपली.
ते पैशाचं काय झालं?
पैसे गेलेच ते काय आता सहा कपडत असतील का?
किती रक्कम होती
50,000 रुपये
आणि कुठून, मंदिरातून गेली काय?
मंदिरातूनच गेली. आता मंदिरातून गेली का कुठून गेली काय कळाना, पण मी मंदिरापर्यंत पिशी आणली होती, तिथून पुढं जी गायब झाली ती भेटलीच नाही. जाऊ द्या, ते आपल्या नशिबातच नव्हती.
अहो पण डेपोटी जरा जपायचं ना पैसे. खिसा नव्हता का ठेवायला? पिशी ठेवले, पिशी बाजूला ठेवली, तुम्ही देवा पुढं उभे. तुमच्या काय पाठीला डोळे आहेत का? कोणी उचलले, काय झालं?
नाही अण्णा, आता आपल्या मंदिरात कोण न्यायचं म्हणलं, दिली ठेवून, नुसतं दर्शन करून यायचं आणि पिशी घेऊन जायचं, एवढ्यात कोण नेणार आहे?
तुम्हाला संशय नाही आला काय कोणाचा?
संशयाला काय, आपलेच माणसं सगळे कुठं संशय घेत बसतो. दोन चार जणांना विचारलं मी, पण ते म्हणले नाही तर आम्ही घेतले. मग चाष्टा करायला ते शामराव जर चाष्टा केली असेल लगेच पैसे दिले असते माहिती
आणि त्या कॅमेऱ्यातही दिसलं नाही का काही?
नाही. ते कॅमेरे बंद आहेत ना, कॅमेरा नाही दिसलं त्याच्यात.
बंद आहेत कॅमेरे.
बंद आहे.
हा बंद आहेत.
हे घ्या, हे तुमचे पैसे.
<laughs> घ्या.
घ्या घ्या पैसे. तुमची चेष्टा केली आम्ही, पण एक मला कळालं नाही डेपुटी, तुम्ही आत्ता म्हणता की CCTV कॅमेरे बंद आहे, पण हे आम्हालाही माहीत पडलेलं की तुम्ही CCTV कॅमेऱ्यात बघितलं, ते पैसे कोणी घेतले हे बी तुम्हाला माहीत पडलं, तरी तुम्ही का बोलले नाही त्याचा आम्हाला जरा.
आता खरं सांगू का आबा, खरं सांगू का, मला आधी याच्यावर आलता संशय, श्यामावर आलता, डिगेवर आलता, परत आपला योग्य त्यांच्यावर बी संशय घेतला.
ऊनगाडा करा बघ, ऊनगाडा करा.
पण नंतर श्यामराव म्हणला कॅमेऱ्यामध्ये चेक केला, मी केले चेक, त्यात तुम्ही दोघांना पिशीतून पैसे काढताना मला दिसले. पण मला जे मनाला एक वाटलं की तुम्ही पैसे तसे घेणार नाहीत, काहीतरी तुम्हाला गरज असेल बरं का, कारण की लहानपणापासून मी तुमच्यात राहिलेलो आहे, तुम्हाला कधी मी चोरी करताना बघितलेलं नाही आणि तुमचेच आम्हाला संस्कार लाभलेले आहेत, कधी चोरी नाही कधी काय नाही. आम्ही म्हणलं पैसे जर घेतले या दोघांनी तर हे काहीतरी काम करणार किंवा काहीतरी याच्या करता असतील. मला सांगा, CCTV कॅमेऱ्यात बघून जर मी लोकांना सांगितलं असतं यांनी माय पैसे चोरले, एकाच्या तोंडी दहाच्या तोंडी साऱ्या अख्ख्या आपल्या गावात झालं असतं, पाहुण्या रावळ्यात येते, तुमची चव जायचे लक्षण झाले असते. आता तुम्ही मला म्हणले चाष्टा केली, आणि हे जर उलगडा उशिरा झाला असता तर आतापर्यंत सगळं लोकांना काय माहिती चाष्टा केली.
नाही, पण त्याच्यात असा तुमचा मोठेपणा की तुम्ही कंप्लेंट बी नाही केली, तुम्ही कोणाला बोलले बी नाही, ह्याची आम्हाला लाज वाटली.
पुरुषा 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 ऐक ना, माव काय म्हणणं आहे माहिती का?
आणि हे माझ्याकडून चुकलं, मीच शंकराला म्हणलो होतो.
नाही नाही पुरुषा, माझं म्हणणं काय आहे लक्षात घे का डेप्युटीला माहीत झालं आपण दोघांनी पैसे घेतले तरी ना आपल्याला विचारलं ना कोणाला म्हणले. किती मोठेपणा आहे या माणसाच्या मनाचा रे.
नाही नाही अण्णा, मनाचा मोठेपणा तर लांबच राहिला, पण लहानपणापासून मी तुमच्यात राहिले बरं का. मला ह्या 50,000 पुढं या पैसे पुढं तुम्ही फार महत्वाचे आहेत बरं का. हा नाही 50,000 रुपये मी म्हणलं ह्या माणसाने काहीतरी यांनाच घेतले असेल, हे तसे घेणार नाहीत. माझ्या ह्या पैशापेक्षा तुम्ही दोघं फार महत्वाचे आहेत मला.
ए रडायला येतो काय नो डेप्युटी तुम्हाला.
अरे रडायला नाही खरंच अण्णा बरं का. आणि तुमच्यासारख्या माणसाने माझी चाष्टा केली, माझं नशीब आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर लागत असले पैसे तर तुम्ही हे घ्या.
अरे अरे नाही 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 डेप्युटी, उलट आहे ना, आम्हाला आज इतका मोठेपणा वाटतो ना की खरंच आमचं डेप्युटी आमचंच आहे आणि खरे माणसं कोण आहेत हे आज आम्हाला सगळं कळतं.
नाही रे बाबा, तुझ्या मनाचा मोठेपणा, त्याचा आनंद त्याचा आनंद वाटला भाऊ. तो नाव नाही घेतलं आमचं, एका शब्दाने बोलला नाही कोणाला.
मोठेपणाचं काय नाही, अहो तुमच्यापासूनच अण्णा तुमच्यापासूनच मोठं झालेलं आहे मी. हे पैसा हे आज येतो उद्या निघून जातो, माणसं जपायची असतात आणि या पैशापेक्षा माणसं महत्वाची नसतात.
ए
या पैशामुळे आज जर तुमची चव गेली असती उद्या मी स्वतःला माफ केलं नसतं.
ए ए
हा
खरंच डेप्युटी तुम्ही लय दिलेले दिले
धन्य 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 झालं रे.
नाही
हे चांगलं लेकरू हे. ए परश्या
आमचं चुकलं बरं का, <laughs>
नाही काय नाही आबा चुकलं नाही येडे
चेष्टा
ए ए
काय.
केली.
बर जाऊ द्या. ए हा चहा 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 पिऊ, चला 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 चहा या.
ए ज्योती चहा ठेव रे, चला चहा घेऊ चल या. ओके.